किती पाण्याला या ठिकाणी मात्र स्पीड आहे हे बघायला मिळत आहे. पाणीच पाणी चहूबाजूला या ठिकाणी बघायला मिळत आहे. वैतरणा नदी, गाव घोडमाळ या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी तरुण वर्ग आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया पुराची स्थिती काय. आपलं नाव सांगा.
निहार, निहार.
निहार. आडनाव?
हिलीम, निहार संतोष हिलीम.
निहार हिरीम आमच्या समीप त्यांचे मित्र सवंगडी या ठिकाणी आहेत. लाटा उसळत आहेत. कालपासून ते आतापर्यंत किती पाणी आहे?
कालपासून थोडं कमी होतं, आता जास्तीच वाढलंय.
नक्कीच बघितलं, आजच्या रात्री जर पाऊस झाला तर मात्र संकट येईल का?
हो, संकटाची.
प्रशासनाची माणसं या गावामध्ये येऊन गेली का घोडमाळ गावात?
नाही अजून.
अजूनपर्यंत आलेले नाहीयेत.
नाही.
सतर्कतेचा इशारा नक्की दिला असेल, परंतु प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं नाही. गाव घोडमाळ आम्ही दाखवत आहोत आणि पूरजन्य परिस्थिती.